आदर्श कोणाचा घ्यायचा, आपला आदर्श कोण आहे आणि तो चांगला आहे की वाईट आहे हे आपल्याला तात्काळ कळत नाही. एक पिढी बर्बाद झाल्यानंतर किंवा आपलं जीवन बर्बाद झाल्यानंतर किंवा आपलं जीवन तहस नहस उद्ध्वस्त झाल्यानंतर किंवा चांगलं घडल्यानंतर, म्हणजे जीवनातील चांगली बाब असो किंवा वाईट बाब असो, एक विशिष्ट कालावधी गेल्यानंतर लक्षात येत असते. आणि ही बाब नंतर लक्षात आल्यानंतर यदा कदाचित जर जीवन चांगल्या मार्गावर घडलं किंवा आपण एक चांगलं व्यक्तिमत्व घडलो तर फार काही फरक पडत नाही. परंतु आपलं जीवन उद्ध्वस्त झालं, भविष्य उद्ध्वस्त झालं तर मग मात्र जीवनामध्ये खूप मोठी अडचण निर्माण होती. आणि ही अडचण का निर्माण होते तर आपण तात्कालीन जीवनामध्ये आपला आदर्श कोणाला मानला आहे किंवा आपण आदर्शत्वाची व्याख्या किंवा आदर्शत्व कोणत्या पद्धतीने स्वीकारले, आपण ज्याला आदर्श मानतोय त्याच्यामध्ये काय बघितलं आणि आपल्याला ते काय जाणवलं आणि आपण त्याच्याकडून काय घेतलं, ह्या खूप महत्त्वाच्या बाबी आहेत. कारण आदर्शत्वाची परिभाषा काय आहे, आदर्शत्वाची परिभाषा आपलं जीवन ठरवित असते. परंतु विद्यमान स्थितीमध्ये आदर्शत्वाची परिभाषाच समजायला तयार नाही किंवा ती कळायला तयार नाही, म्हणून आदर्श चुकतोय आणि आदर्श चुकल्यामुळे आपलं जीवन चुकतंय. कारण आदर्शत्व चुकलं तर जीवन मार्ग चुकला आणि जीवन मार्ग चुकला तर जीवन उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला आदर्श जर समजत नसेल तर आपलं भविष्य उज्ज्वल कसं होईल? प्रथम आदर्श कळला पाहिजे की आपल्याला आदर्श घ्यायचा आहे कोणाचा आणि त्या आदर्श घेणाराकडे काय आहे, त्याचं व्यक्तिमत्व कसं आहे, त्याची सगळ्या बाबीतली परिपक्वता कशी आहे किंवा ते व्यक्तिमत्व कसं आहे, व्यक्तित्व कसं आहे, ह्या बाबी समजल्या पाहिजे. त्यासाठी आपल्या आदर्शत्वाची परिभाषा काय आहे ही कळली पाहिजे. आदर्शत्वाची परिभाषा कळली नाही तर आदर्श कळणार नाही आणि आदर्श कळला नाही तर जीवन उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. मग जर आपल्याला आपलं जीवन उद्ध्वस्त होऊ द्यायचं नसेल, बर्बाद होऊ द्यायचं नसेल तर प्रथम आदर्शत्वाची परिभाषा काय ती परिभाषा समजली पाहिजे. आज आपण सृष्टीवर ज्या पद्धतीने सर्व काही महाराष्ट्रामध्ये संत होऊन गेले, या कोणत्याही संतांचा आदर्श घेतला तर निश्चितच आपलं जीवन यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही. पण आपण संतांचा आदर्श घेतो का? त्यांनी सांगितलेलं जे तत्व आहेत, जे मूल्य आहेत किंवा ज्या बाबी आहेत त्याचा अंगीकार करतो का? अजिबात नाही. कारण आपल्याला हवाहवाई जीवन जगण्याची सवय लागली आहे.
आपल्याला सत्य नको आहे, आपल्याला जीवन उत्कर्ष नको आहे, आपलं मन आपल्याला अधोगतीकडे घेऊन जात आहे. म्हणून आपण संतांच्या माध्यमातून जे ज्ञान, तत्वज्ञान, आदर्शत्वाची परिभाषा निर्धारित करण्यात आलेली आहे त्याकडे आकर्षित न होता चुकीच्या मार्गाने जातोय आणि चुकीच्या मार्गाने गेल्यानंतर त्या माध्यमातून आपलं जीवन उद्ध्वस्त करून घेतोय. याच्यामध्ये नुकसान कोणाचं आहे? नुकसान आपलं आहे, पण ते कळण्यासाठी खूप प्रचंड कालावधी वाया जात असतो. आपण योग्य आहेत की अयोग्य आहेत हे तात्काळ क्षणी कुणालाही कळत नाही आणि ज्याला कळेल त्याच्या जीवनामध्ये निश्चितच त्याचा उत्कर्ष झाल्याशिवाय राहत नाही. कारण आपला आदर्श कसा आहे हे आपला प्रथम कळलं पाहिजे. आपला आदर्श आपला कुणीकडे घेऊन जाणार आहे? आपला आदर्श आपल्याला उत्कर्षाच्या मार्गावर घेऊन जाणार आहे की जीवन उद्ध्वस्त करण्याच्या मार्गावर घेऊन जाणार आहे, ही बाब प्रथमतः आपल्याला समजली पाहिजे. म्हणजे आदर्शत्वाची परिभाषा कळली पाहिजे. आदर्शत्वाची परिभाषा जर योगायोगाने आपल्याला कळली तर आपण आपल्या जीवनामध्ये चुकीचा आदर्श हा निर्धारित करूच शकत नाहीत आणि चुकीचा आदर्श जर निर्धारित केला नाही तर आपलं जीवन उद्ध्वस्त होणार नाही. मग आपलं जीवन उद्ध्वस्त होण्यासाठी इतर कोणी नाही तर आपण स्वतः जबाबदार आहे. कारण का, तर आपण आपल्या जीवनामध्ये आपला जो आदर्श आहे किंवा आपण ज्याला आदर्श मानून पुढे जीवन जगणार आहे किंवा त्या पद्धतीने त्याच्यासारखं होण्याचा प्रयत्न करणार आहे, त्याच्यामध्ये आपण काय बघितलं काय किंवा त्यांच्यामध्ये आपण काय बघितलं. महापुरुषांचा आदर्श घेत असताना महापुरुषांचे गुण घेतले पाहिजे की त्यांनी किती खडतर परिस्थितीमध्ये किंवा किती संघर्षाच्या परिस्थितीमध्ये जे जीवन तत्वज्ञान सांगितलेलं आहे ते तत्वज्ञान जीवनाचा उत्कर्ष करण्यासाठी कामी येण्यासारखं आहे. त्या बाबी आपण स्वीकारल्या पाहिजे. त्याच्यामधून आपल्या जीवनाचा उत्कर्ष होऊ शकतो. पण आपल्याला उत्कर्षाचं वेड नसतं तर जीवन उद्ध्वस्त करण्याकडे आपला कल जास्त असतो. म्हणून आपण चांगलं न स्वीकारता वाईट स्वीकारतो आणि आपण त्या दिशेला जातो. महत्त्वाची बाब हीच आहे की आपल्याला आदर्शत्वाची परिभाषा कळली पाहिजे. ज्या विचाराच्या माध्यमातून जीवनाचा उत्कर्ष होऊ शकतो ते आदर्शत्वाची परिभाषा आहे. आणि ज्या मार्गावर आपण गेल्यानंतर जीवन बर्बाद होणार आहे ते पण आपल्याला समजलं पाहिजे की आपण कोणत्या मार्गावर जातोय, कुणाला फॉलो करतोय, आपला आदर्श कोण आहे. ही सर्वसाधारण बाब आहे. आपल्याला जर आपलं जीवन घडवायचं असेल तर आपला आदर्श योग्य असला पाहिजे. आपला आदर्शच जर पडताळणी करता आला नाही किंवा त्याची खातरजमा करता आली नाही किंवा त्याचं अस्तित्व आपल्याला पाहता नाही आलं तर आपलं जीवन उद्ध्वस्त झाल्याशिवाय थोडी राहणार आहे. मग एवढी छोटी गोष्ट आपल्या लक्षात न येणं म्हणजे आपण किती <clears throat> कोणत्या पातळीवरच्या ज्ञानावर आहे.
ज्यांच्या जीवनामध्ये ज्यांना आदर्शत्वाची परिभाषा कळली त्यांचं जीवन उत्कर्ष होतो. ही वेगळी सांगण्याची बाब नाही आहे. आणि आजही आपण जी यशस्वी माणसं पाहतो त्यांच्या जीवनामध्ये त्यांचा आदर्श यशस्वी असतो किंवा त्यांचा आदर्श, त्यांना आदर्शत्वाची परिभाषा कळलेली असते, आपसुकच त्यांचं जीवन यशस्वी होतं. जीवन यशस्वी होण्यामध्ये आदर्श हा खूप महत्त्वाचा मोलाचा वाटेकरी आहे. म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये आपला आदर्श कोण आहे किंवा आपण कोणाला आदर्श मानतोय किंवा आपण कोणाचा विचार घेऊन पुढे जातोय ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आपला आदर्शच कळत नाहीत, आदर्शत्वाची परिभाषा कळत नाहीत, म्हणून आपल्या जीवनाची दुर्गती होत आहे किंवा आपण त्या दुर्गतीच्या मार्गावर जात आहोत. आपल्याला जर आपलं जीवन व्यवस्थित घडवायचं असेल तर आपल्याला आदर्शत्वाची परिभाषा, आदर्श ह्या बाबी वेळीच समजल्या पाहिजे किंवा योग्य वेळी कळल्या पाहिजे. ह्या बाबी जर आपल्याला योग्य वेळी कळल्या, समजल्या, त्या उमजल्या तर आपलं जीवन अहित होणार नाही. आपण नक्कीच उत्कर्षाच्या मार्गावर जाऊ. मग आपल्याला कोणत्या मार्गावर जायचं आहे? प्रथम ह्या दोन बाबी निर्धारित केल्या पाहिजे. उत्कर्षाच्या मार्गावर जायचं आहे की विनाशाच्या मार्गावर जायचं आहे? उत्कर्षाच्या मार्गावर जायचं असेल तर आपला आदर्श हा सर्वोत्तम असला पाहिजे आणि विनाशाच्या मार्गावर जायचं असेल तर आपण आपल्या इच्छेनुरूप आपल्याला जे योग्य वाटेल किंवा आपल्या मनात ज्याच्याविषयी सहानुभूती वाटेल त्याला आदर्श मानू शकतो. पण आपण आदर्श मानतोय हे इतकं सहज कसं मानतोय? ज्या विचारावर, ज्या माणसाकडे बघून किंवा ज्या महापुरुषाकडे बघून आपल्याला आपलं जीवन घडवायचं आहे किंवा आपल्या जीवनाची परिभाषा निर्धारित करायची, ती व्याख्या किंवा ती परिभाषा इतकी सहज सोपी कशी असावी किंवा इतकं सहज आपण कोणाला आदर्श कसं मानावं? आपण आदर्श ठरवण्याच्या पहिले त्याबद्दल काय निष्कर्ष काढले किंवा काय अभ्यास केला किंवा काय आपण चिंतन केलं, ही गोष्ट खूप महत्त्वपूर्ण आहे. आज बहुतांश म्हणजे जवळपास अर्ध्यापेक्षा जास्त लोकांचं जीवन आदर्श चुकल्या कारणाने किंवा आदर्शत्वाची परिभाषा न कळल्या कारणाने उद्ध्वस्त झालेलं आहे. आपण सगळीकडे पाहतोय, वेळ निघून गेल्यानंतर आलेला शहाणपणा शून्य आहे, त्याचं काहीही महत्त्व नाही. जीवनामध्ये पश्चातापाला शून्य अर्थ असतो. पश्चाताप होऊन काहीही निष्पन्न होत नाही तोपर्यंत सगळं आपल्या हातून गेलेलं असतं. मग नंतर पश्चाताप होण्याच्या पहिले आपण योग्य वेळी का जागृत होऊ शकत नाही? योग्य वेळी जागृत होता आलं पाहिजे, योग्य वेळी सजग होता आलं पाहिजे, योग्य वेळी आपले डोळे उघडले पाहिजे किंवा योग्य वेळी समजलं पाहिजे की आपण आपल्या जीवनामध्ये कोणत्या महापुरुषाकडे बघून किंवा कोणाकडे पाहून आपण मार्गक्रमण करतोय, आपण आपल्या जीवनामध्ये कोणाला आदर्श मानतोय, ज्याला आदर्श मानतोय त्याचं अस्तित्व काय आहे किंवा त्याची भूमिका काय आहे किंवा त्याचं ज्ञान काय, त्याचं जीवन काय किंवा त्याचं त्याच्याकडे पाहून आपलं खरंच जीवनहित होऊ शकतं का? आणि जीवनहित होत असेल तर आदर्श मानायला हरकत नाही, परंतु या सर्व बाबी करत असताना आदर्शत्वाची परिभाषा काय आहे? आदर्श कोणाला मानलं पाहिजे? आदर्श कोण असला पाहिजे? आयडॉल कोण असला पाहिजे? ज्या माध्यमातून आपलं जीवन बर्बाद होणार नाही किंवा उद्ध्वस्त होणार नाही असा आदर्श मानला पाहिजे. शेवटी जीवनामध्ये वादळं येत असतात, वादळं जात असतात, बाबी असतात, वेगवेगळ्या विचारांचा प्रभाव समाजात निर्माण होत असतो, तो नष्ट होत असतो. पण पिढ्या ह्या आदर्शावर घडत असतात. जसा आदर्श तशी पिढी घडत असते. म्हणून आदर्श हा नेहमीच उत्कृष्ट, दर्जेदार आणि जीवन उत्कर्ष घडवणारा असला पाहिजे. आणि हीच बाब वेगवेगळ्या संतांनी या भूमीत सांगितली आहे. आपण त्या मार्गाने जात नाहीत किंवा तो मार्ग नको आहे आपल्याला, म्हणून आपण स्वतःहून आपलं जीवन उद्ध्वस्त होण्याकडे घेऊन जातोय. पण जीवन उद्ध्वस्त झाल्यानंतर नंतर होणारा पश्चाताप हा निरर्थक असल्या कारणाने योग्य वेळी आपल्याला समजलं पाहिजे की आपल्याला आपल्या आदर्शत्वाची परिभाषा कळली पाहिजे आणि आदर्श बदलता आला पाहिजे. ज्या दिवशी आपला आदर्श बदलेल त्या दिवशी आपलं जीवन बदलेल. म्हणून जीवनामध्ये जीवनहितात आदर्शत्वाची परिभाषा समजली पाहिजे, कारण आपलं जीवन हे आपल्या आदर्शावर ठरत असतं. आपला आदर्श कसा आहे किंवा आपला आदर्श कोण आहे त्यानुसारच आपलं जीवन घडत असतं. मग जीवन जर यशस्वी घडवायचं असेल तर आपला आदर्श पण त्याच उंचीचा असला पाहिजे. पण काहीतरी हवाहवाई विचार करून आदर्श निवडला तर मग जीवन उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहत नाही. पण ही बाब समजण्यासाठी, कळण्यासाठी खूप कालावधी निघून जात असतो आणि कालावधी निघून गेल्यानंतर नंतर झालेला ज्ञानबोध शून्य असल्या कारणाने आरंभीच आपल्याला आपला आदर्श कोण असला पाहिजे याविषयी समजलं पाहिजे, कळलं पाहिजे किंवा आपण ते जाणून घेतलं पाहिजे आणि जाणूनच आदर्शत्वाची निवड केली पाहिजे. कारण आदर्शावर आपलं जीवन अवलंबून असतं. जीवनातील सगळ्या चांगल्या वाईट बाबी ह्या आपण कोण आदर्श निवडला आहे किंवा आपला आदर्श कोण आहे याच्यावरतीच विसंबून, अवलंबून किंवा निर्धारित होत असतात.